आज मी इथे आषाढ स्पेशल कापण्या बनवलेल्या आहेत. बऱ्याचदा कापण्या बनवताना त्या कडक होतात किंवा तेलामध्ये टाकताच विरघळतात, वातड होतात. माझ्या या पद्धतीने बनवून बघा, अगदी छान खुसखुशीत बनवून तयार होतील. सगळ्यात आधी मी इथे गूळ घेतलाय. गूळ एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा तो तुम्ही किसून घेतलात तरी चालेल. 1 कप गूळ आहे एका भांड्यामध्ये घालून घेते. त्यामध्ये मी 1 कप पाणी घातलंय. इथे तुम्ही 0.75 कप पाणी घातलं तरी चालेल. सगळं साहित्य जे काही आहे ते एकाच वाटीच्या प्रमाणाने घ्यायचं आहे. कुठलीही एक वाटी घरातली तुम्ही वापरू शकता. गूळ मी इथे विरघळण्यासाठी गॅसवरती ठेवला आहे. हे जास्त शिजवायचं नाही, हा फक्त विरघळला की लगेचच गॅस बंद करायचा. गुळाचं पाणी मी बाजूला थंड होण्यासाठी ठेवलं आहे. आता इथे आपल्याला घ्यायचं आहे गहू पीठ. ज्या वाटीने मी गूळ घेतला होता त्याच वाटीने इथे 2.5 कप गहू पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आता मी 2.5 चमचे बेसन घालते. आपले नेहमीचे जे चमचे असतात त्यापेक्षा थोडासा मोठ्या साईजला आहे हा. यामध्ये आता अगदी चिमटभर मीठ घालायचं आहे. एक छोटा चमचा सुंठ पावडर म्हणजे आल्याची पावडर घातली आणि यामध्ये मी बडीशेप घातली आहे. बडीशेप हलकीशी थोडी गरम केली आणि थंड करून मिक्सरला जाडसर अशी त्याची भरड बनवून घेतली, ती घातली. आता इथे मी तेल गरम व्हायला ठेवते. तेलाचं मोहन यामध्ये घालायचं आहे. मोठे 3 चमचे तेल मी अगदी छान कडक गरम करून घेतलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे. तेल गरम आहे त्यामुळे पटकन यामध्ये हात न घालता अगोदर चमच्याने सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हे नॉर्मल झालं की मग हे आता हाताने आपल्याला सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ही जी पिठं आहेत ती चांगली मिक्स झाली पाहिजेत. शिवाय यामध्ये आपण जे तेल घातलं ते सगळीकडे पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. त्यासाठी हाताने अशा पद्धतीने ते पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे, कारण तेल घातल्यानंतर त्यामध्ये अशा गाठी होतात, त्या सगळ्या एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. एकदम व्यवस्थित असं हे मिश्रण तयार झालं आहे. आता यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे जे मी थंड करून घेतलं आहे. गाळणीमध्ये गाळून घालायचं म्हणजे त्यामध्ये काही कसपटं असतील तर ती निघून जातील. सुरुवातीला सगळं पाणी मी यामध्ये घातलं नाही आहे, थोडं घालून घेतलं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ थोडंसं घट्ट असतं, नेहमीची आपण आपली जी कणिक असते चपातीची त्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं आहे. त्यामुळे एकदम गुळाचं पाणी न घालता लागेल तसं थोडं थोडं घालून हे मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना अगदी खूप जास्त दाबून दाबून मळायचं नाही, हलक्या हाताने मळून घ्यायचं, म्हणजे कापणी छान खुसखुशीत अशी होते आणि खूप याला मळत बसायची गरज नाही आहे. एक छान घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं मी अजून गुळाचं पाणी घालतीये आणि हे मळून घेतेय. लागेल तसं घालायचं आहे. जर तुम्हाला हे गुळाचं पाणी जास्ती वाटत असेल तर शिल्लक ठेवू शकता, पण जास्त घालून पीठ खूप सैलसर बनवू नका. मला हे पुरेसं वाटते, थोडंसं गुळाचं पाणी शिल्लक राहिलं आहे ते मी तसंच ठेवते.
पीठ चांगलं मी हे मळून घेतलंय, अगदी छान घट्ट असा याचा गोळा तयार झालाय. फक्त 5 मिनिटे मी हे भिजायला ठेवतेय, जास्त वेळ ठेवायची गरज नाही. खूप जास्त वेळ ठेवलं तर हे पीठ खूप कठीण होतं, त्यामुळे फक्त 5 मिनिटे मी हे ठेवतेय बाजूला. कढईमध्ये मी कापण्या तळण्यासाठी तेल घालून ठेवते, पण गॅस मी आत्ता सुरू केलाय, तो मी बंद करणार आहे, लगेच हे तापवून घेणार नाहीये. अगोदर मी कापण्या बनवून घेते. तेलाचा गॅस मी बंद केलेला आहे. हे पीठ थोडंसं एकसारखं करून घेते आणि यातला एक गोळा काढून घ्यायचा आहे. जेवढं तुम्हाला लाटायला सोपं जाईल, जेवढा मोठा लाटता येईल किंवा जेवढा छोटा लाटता येईल त्यानुसार तुम्ही याच्या गोळ्याचा साईज बनवू शकता. हा गोळा आता आपल्याला हातावरती थोडासा एकसारखा करून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ छान एकसारखं होतं. खूप जास्त पहिल्यांदा पीठ कठीण असतं, हातावरती तो गोळा मळून मळून घेतल्यामुळे हे लाटायला सोपं जातं. अशा पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. लागलं तर तेल लावून घ्या, पण पिठावरती हे लाटू नका. थोडंसं मी लाटून घेतलं, याच्यावरती आता खसखस टाकून घेते आणि खसखस टाकल्यानंतर अजून हे लाटून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे खसखस आत्ता मी टाकली म्हणजे ती त्यामध्ये दबून जाईल, तळताना जास्ती बाहेर येणार नाही. दोन्ही बाजूला खसखस घालून लाटून घेते मी. ही लाती अगदी जास्त चपातीसारखी पातळही मी ठेवली नाहीये, थोडीशी जाड अशी ठेवायची आणि खूप जास्त जाडही ठेवली नाहीये, या पद्धतीची आहे. आता हे आपल्याला कापून घ्यायचंय. कापण्या बनवतोय तर कापण्याच्या शेपमध्येच मी हे कापून घेतेय. हे पहा, इथे मी जास्ती जाडही ठेवली नाहीये आणि खूप पातळही लाटली नाहीये. याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या कापण्या मी इथे बनवून घेत आहे. अगोदर मी सगळं बनवून घेणार आहे आणि मग नंतर ते तळणार आहे. या इथे मी सगळ्या कापण्या पिठाच्या या बनवून घेतलेल्या आहेत. खूप सुंदर दिसतायत आणि बघताय तुम्ही जास्ती जाड मी ठेवलेलं नाहीये. तेल मी आता इथे चांगलं गरम करून घेतलंय. तेल चांगलं तापलं की गॅस कमी करायचा आणि यामध्ये या कापण्या सोडून घ्यायच्या. त्यामध्ये बसतील एवढ्याच घालायच्या, खूप जास्त घातल्या तर तेलाचं टेम्परेचर एकदम कमी होतं आणि त्या कापण्या व्यवस्थित तळल्या जात नाही. त्यामुळे त्या तेलामध्ये किंवा त्या भांड्यामध्ये बसतील एवढ्या थोड्याशाच घालायच्या, खूप जास्त ढीग घालायचं नाही, म्हणजे एकसारख्या छान तळल्या जातात. तेल चांगलं गरम असलेलं पाहिजे. गॅस आत्ता मीडियम हीटवरती ठेवायचं. अगदी जास्त खूप कमी केला गॅस तर कापणी वातड होते आणि मोठा केला तर पटकन याला रंग येईल आणि आतून तशीच कच्ची राहील. त्यामुळे मीडियम हीटवरती हे सगळं मी छान एकसारखं असं तळून घेते. चमच्यानी हे सतत आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे, म्हणजे अलटवून पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी एकसारखा छान असा याला रंग येईल. मीडियम हीटवरती या पूर्ण कापण्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. रंग याचा सुंदर आलेला आहे. मी आत्ता काढून घेते कारण बाहेर काढल्यानंतर अजून याला थोडासा डार्क रंग येतो, त्यामुळे आत्ता मी हे काढून घेते. मस्त खमंग खुसखुशीत अशा या कापण्या झालेल्या आहेत. याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या मी इथे तळून घेत आहे.
तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, अजिबात वातड, चिवट किंवा कडक होत नाही. छान खुसखुशीत अशा या कापण्या बनवून तयार होतात. तुम्हाला आवडल्या का मला कमेंट करून सांगा आणि आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. या कापण्या आता मी अशा बुट्टीमध्ये काढून पूर्ण थंड करून मग पॅक करून ठेवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मस्त मस्त रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.